मृत्यू जिभेवरी जिने जगले अखंड, उद्ध्वस्त नष्ट करण्या रणी म्लेंच्छ बंड, शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करू नामशेष.
आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासचा नववा दिवस. आजच्या या नवव्या श्लोकाचा अर्थ, बोले तैसा चाले, तयाची वंदावी पाऊले, ही म्हण संभाजीराजांनी खरी करून दाखवली. आबासाहेबांचे हे संकल्पित तेच करणे आम्हास अगत्य, ही शंभूराजांनी घेतलेली शपथ आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत स्वराज्य शत्रूचा स्वराज्यद्रोहांना उद्ध्वस्त करण्यासाठी अखंडितपणे पाळली. शंभूराजांनी असा निश्चय केला होता की हा अवघ्या स्वदेश शिवछत्रपतींच्या सिंहाचा म्हणजेच शूरवीराचा करून देव, देश आणि स्वराज्य धर्माविरुद्ध कटकारस्थान करणाऱ्या, रयतेला त्रास देणाऱ्या म्लेंच्छ शत्रूचे या जगातून नामोनिशाण मिटवून टाकायचे. आपणही शंभूराजाकडून हे शिकले पाहिजे की आपण जे बोलतो तसेच आपले आचरण असले पाहिजे. आपण जर एखादे वचन आपल्या गाठीशी बांधले की ते पूर्ण होण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झुंजत राहिले पाहिजे. आणि शंभूराजांचे जे स्वप्न होते की हा अवघा स्वदेश शिवछत्रपतींच्या सिंहाचा म्हणजेच शूरवीराचा असला पाहिजे, देव, देश व स्वराज्य धर्मविरुद्ध कार्य करणाऱ्या म्लेंच्छ शत्रूचे नामोनिशाण मिटवले पाहिजे, हे त्यांचे स्वप्न, इच्छा आजच्या काळात पूर्ण करण्याची मोठी जबाबदारी आपली आहे आणि ती आपण शेवटच्या श्वासापर्यंत पाळली पाहिजे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.